व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य डॉक्टर सुरेंद्रजी जोंधळे सर, त्याचबरोबर आमचे मित्र प्राध्यापक प्रकाश पवार सर, दुसरे आमचे मित्र डॉक्टर संजय दाभाडेजी, सचिन बगाडेजी, त्याचबरोबर आमच्या भगिनी धम्मसंगिनी आणि आपले नवसागरे सर, आपल्या सर्वांना जय भीम. उपस्थित या ठिकाणी असलेले सर्व विद्यार्थी मित्र, प्राध्यापक आणि आयोजक, विशेषतः अनघा मॅडम, त्याचबरोबर कांबळे सर आणि आपण सर्व. या ठिकाणी मी हा जो विषय आहे या विषयाच्या अनुषंगाने काही गोष्टी मी या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो. जे 20 मिनिट आपल्यासमोर आहेत त्या 20 मिनिटामध्ये छोटीशी भूमिका मांडण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. वास्तविक पाहता याच्या न्यायालयीन प्रक्रियेबद्दल आणि त्या अनुषंगाने उपस्थित होत असलेल्या प्रश्नांची चर्चा बऱ्यापैकी या ठिकाणी झालेली आहे. जे की प्रश्न न्यायालयाचे आहेत, न्यायालयाच्या चौकटीत त्याची काय तांत्रिकता तपासून पाहिली जाईल वगैरे हा आपला भाग नाही आहे. तथापि असे विषय आहेत किंवा न्यायालयाच्या प्रक्रियेतून समोर आलेले जे विषय आहेत ते विषय आपल्याला या ठिकाणी चर्चिले गेले पाहिजेत. ते विषय या अर्थाने आपण असं म्हणू शकतो की न्यायालयाने जे सांगितलेलं आहे की म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये न्यायालय म्हणत होतं की SC हा जो समूह आहे हा एक जिन्सी समूह नाही 2004पर्यंत, पुढे 2020ला आणि आत्ता 2024ला न्यायालयाची भूमिका बदलून न्यायालयाने सांगितलं की हा एक जिन्सी समूह नाही आणि मग एक जिन्सी समूह नाही आणि म्हणून मग आरक्षणांतर्गत आरक्षण दिलं जाऊ शकतं, त्यांना वेगळ्या काही वेगळं आरक्षण देण्याची तरतूद केली जाऊ शकते. तर या संदर्भातल्या गोष्टी आपण या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. तर एक जिन्सी समाज नाही याच्याबद्दल सचिनजी बगाडेंनी आता आपल्यासमोर सांगितलेलं आहे की गावगाड्यामध्ये आपण ज्या वेळेला जातीची वैशिष्ट्य विचारात घेतो त्यावेळेला स्वाभाविक आहे की प्रत्येक जात एक दुसऱ्यापेक्षा वेगळं वैशिष्ट्य अंग काय बाळगून असते, तिचं वेगळे वेगळे पण टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एक काय म्हणूया एक असूया, एक प्रकारची भीती, एक प्रकारचं एक दडपण आणि दुसऱ्या जातीबद्दल अविश्वास हा ज्या वेळेला ती जपत असते त्याच वेळेला ती दुसऱ्या जातीकडून एक चांगली अपेक्षा म्हणजे करत असतानाच एक भीतीयुक्त थोडंसं काय तिचं वर्तन ठेवत असते आणि त्या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्याला हे दिसतो की हा जो समूह आहे हा एकजिन्सी नाही हे त्यातून सिद्ध होत असतं. दुसरी गोष्ट, अनेक वेळेला हाही प्रश्न उपस्थित होतो की अनुसूचित जाती हा जो एक गट आहे हा प्रचंड मोठा गट आहे आणि मग या एवढ्या मोठ्या गटात एवढ्या सगळ्या जाती आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रात SCमध्ये 59 जाती आहेत, STमध्ये 45. तर मग ह्या प्रत्येक जातीला वेगवेगळं आरक्षण जर आपण द्यायचा विचार परत एकदा करायला गेलो तर ते शक्य आहे का?
तर हे त्या अर्थाने जर खरंच असं म्हटलं की प्रत्येक जातीला वेगळं आरक्षण काढून द्यायचं, तर हे कदापि शक्य होणार नाही. परत एकदा आपल्याला जातीचे समूहच निर्माण करावे लागणार आहे. मग कामसदृश्य किंवा त्या त्या जातीच्या विशिष्ट वैशिष्ट्याला साधर्म्य असलेल्या इतर छोट्या छोट्या जातींचे ग्रुप तयार करून जर आपण त्याचं कॅटेगरायझेशन केलं, जर आपण त्याचं अ ब क ड किंवा वर्गीकरण केलं, तर ह्या गोष्टी शक्य होणार आहेत. तथापि हा जरी कितीही मोठा गट असला, म्हणजे 59 जातींचा जरी गट असला तरीसुद्धा नव्यानं त्याची विचार करण्याची वेळ आलेली आहे आणि ती न्यायालयाच्या निर्णयावरनं सिद्ध झालेली आहे. या वर्गीकरणाचे काय फायदे होऊ शकतात किंवा काय ह्याचे तोटे होऊ शकतात ह्याच्याबद्दल ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला अनेक लोकांनी सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने किंवा अनेक जे प्रश्न समाजामध्ये उभे राहिले होते त्या प्रश्नांमध्ये असं मानलं जात होतं की प्रत्येक जातीला आरक्षण देणं शक्य नाही आणि ही गोष्ट आपण त्याचे कॅटेगरायझेशन करून हा प्रश्न निकाली लावू शकतो. त्याचबरोबर आरक्षण देण्याचा जो अधिकार आहे तो राज्याकडे नाही आहे. तर राज्याला जरी नसला, ओबीसीत आपण महाराष्ट्रात आपण पाहिलेले किंवा इतर काही ठिकाणी आपण ओबीसीमध्ये NTचे 2-4 प्रकार पाडलेले आपल्याला दिसतात. परंतु जरी हा राज्याकडे विषय आहे नाही, परंतु आत्ता मात्र सुप्रीम कोर्टाने इम्पेरिकल डेटाच्या आधारे तुम्ही तुमच्या गोष्टी आमच्यासमोर स्पष्ट स्वरूपात आणून दाखवा किंवा अशाच पद्धतीचा एक प्रकारे सूर सुप्रीम कोर्टाने निर्माण केलेला आहे. आणि त्यामुळे आपल्या आरक्षणाच्या संदर्भात ज्या काही एक काय म्हणता येईल की पुढचं पाऊल आपण म्हणू शकतो, ते पुढचं पाऊल टाकणं थोडंसं शक्य होणार आहे. त्याचबरोबर आपण असं म्हणतो की जर आपण असं कॅटेगरायझेशन केलं तर ते भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 आणि 341चा भंग होईल किंवा ते शक्य होणार नाही, किंवा आपण जे समतेचं तत्त्व आहे भारतीय राज्यघटनेतला जो मूलभूत अधिकार आहे त्या मूलभूत अधिकाराला तडा देणार आहे किंवा भारतीय राज्यघटनेच्या एक मूलभूत ढाच्याला आपण मानत नाही किंवा त्याला एक आपण काय चॅलेंज करतो अशा पद्धतीची भूमिका आपण काही लोकांनी मांडलेली आहे. तर मला असं वाटतं की आर्टिकल 14 हे जे समतेचं तत्त्व निर्माण करणारं कलम आहे तर त्या कलमाचाच एक विस्तारीकरण किंवा एक पुढचं पाऊल आपण या वर्गीकरणाला आपण एका अर्थाने म्हणू शकतो. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की जे सामाजिक न्याय निर्माण करण्याची जी प्रक्रिया असते किंवा त्याच्याबद्दल सैद्धांतिक पातळीवर आपण काही विचारवंताचा जरी आपण दाखला घेतला किंवा अगदी जे फेमस ज्यांच्याबद्दल म्हणजे सामाजिक न्यायाबद्दल ज्या लोकांनी विशेष करून जी काही मांडणी केलेली आहे सैद्धांतिक पातळीवर जरी म्हटलं तरी जॉन रॉल्सनी सांगितलेले जे विचार आहेत ते विचार जरी आपण या ठिकाणी गृहीत धरायला गेलो तरीसुद्धा जर आपण वितरणात्मक न्यायाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर परत एकदा आपल्याला हे सामाजिक न्यायाचं तत्व थोडंसं चॅलेंज होत असतं. परंतु खरी समता कुठेही आदर्श समता आपण निर्माण करू शकत नाही 14मध्ये सुद्धा. म्हणून आपल्याला जर खऱ्या अर्थाची एक समता निर्माण करायची असेल तर त्यासाठी विषम व्यवस्था निर्माण करावी लागते आणि ती आपल्याला वितरणात्मक न्यायाच्या माध्यमातून किंवा आपल्याकडे जे आताचं जे आरक्षण आहे ज्याला आपण सकारात्मक उपाययोजनासुद्धा म्हणू शकतो त्या उपाययोजनेमध्ये आपल्याला दिसतं. त्यामुळं आरक्षणाचं वर्गीकरण करून परत एकदा आपण ह्या सामाजिक न्यायाच्या ह्या तत्वाला किंवा समतेच्या ह्या कलमाला चॅलेंज निर्माण करत नाही, तर त्याचं केवळ आपण एक विस्तारित स्वरूप किंवा एक अत्यंत एक व्यापक स्वरूप आपण समाजासमोर आणतो असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्यामुळे सामाजिक न्यायाच्या संदर्भात जे काही EV Chennaiah किंवा पंजाब राज्य वर्सेस देवेंद्र सिंह हे जे खटले निर्माण झाले किंवा 1 ऑगस्ट 2024ला आलेला जो सर्वोच्च न्यायालयाचा चंद्रचूड साहेबांचा जो डिसिजन आला आणि गवई साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली जी मतं आहेत, तर ह्या सर्व गोष्टीमध्ये एक साकल्यानं आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या बाजूने जरी एक वातावरण निर्माण होत असलं किंवा एक परिस्थिती तशी निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असला तरीसुद्धा या जातीमध्ये परत एकदा काहीतरी नवीन म्हणजे काय पिल्लू सोडून दिलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि ते जे वादाचे मुद्दे निर्माण करून समोर आणलेले आहेत ते आहेत आपल्या क्रिमी लेअरचा मुद्दा. आता क्रिमी लेअरचा मुद्दा हा वास्तविक पाहता OBC आणि तो वर्गाला लागू होतो, वास्तविक पाहता तो जातीला कसा लावायचा हा, कारण जातीचं शोषण हे तिच्या दारिद्र्यात नाही तर तिच्या अस्पृश्यतेत लढलेलं आहे. अस्पृश्यतेच्या माध्यमातून जाती ह्या शोषित झालेल्या आहेत. तिला जसं मंदिरबंदी, शिक्षणबंदी, व्यवसाय बंदीचे हे सामने करावे लागले आणि ह्या शोषणातून तिचं काय वंचितता सिद्ध झालेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण परत एकदा जर असं म्हणायला गेलो की आपण या जातींना आपण क्रिमिनल लावू आणि त्यांना ह्या संधीपासून किंवा आरक्षणाच्या लाभापासून दूर ठेवू किंवा ज्या लोकांनी ऑलरेडी याचा लाभ घेतलेला आहे त्यांच्या पिढ्यांना, पुढच्या पिढ्यांना ह्या आरक्षणाचा लाभ आपण नाकारू, तर असं म्हणून चालणार नाही. कारण त्यांची शोषिकता, त्यांची वंचितता किंवा जातीयतेचे चटके त्यांचे आजही त्यांच्यासमोर तसेच आहेत. फक्त शहरी भागामध्ये आपल्याला ते ठळकपणे समोर येत नाही, परंतु रोटीबेटी व्यवहार आणि गावगाड्यामध्ये आजही ज्यावेळेला आपण आपल्या गावामध्ये जातो काही कारणानिमित्त, सण समारंभ किंवा इतर काही कारणावेळेच्या निमित्ताने आपण जेव्हा जातो त्यावेळेला आपल्याला जातीयतेमध्ये ह्या सर्व गोष्टी जशाच्या तशा एवना त्यापेक्षा उग्र स्वरूपात असलेल्या आपल्याला दिसतात. म्हणजे आपल्याला एका बाजूने वाटत असतं की आपण एवढं शिकलो, एवढे चांगल्या पद्धतीनं आपण हे झालेलो आहोत, परंतु गावात गेल्यानंतर <clears throat> आपल्या जो उल्लेख केला जातो, जरा पाणी प्यायचं होतं, <coughs> तर गावगाड्यामध्ये ज्या वेळेला आपण या जातीयतेचा ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला आज उलट असं म्हटलं जाऊ शकेल की जातीयता ही म्हणजे 75 वर्षांनंतर सुद्धा ती फक्त टिकलीच नाही तर ती जास्त घट्ट झालेली आहे आणि त्यामुळं नव्या स्वरूपात या गोष्टीचा आणखी एक व्यापक अर्थाने विचार करण्याची गरज आलेली आहे. म्हणजे केवळ जातीच्या आधारे किंवा आपण जरी सगळ्याचं स्वप्न असलं की आपण जातीविरहित समाज निर्माण करणं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना आणि आपण कुठेही कागदोपत्री जाती जरी मानत नसलो तरी प्रत्येकाच्या मनामध्ये मात्र जाती ह्या अस्तित्वात आहेतच आणि त्यामुळं हे सर्व क्रिमिनलचं तत्व लावून आपण त्या प्रश्नाची सोडवणूक करू शकणार नाही आणि त्यामुळं तो परत एक आणखी वादाचा विषय म्हणजे या समूहांना खेळवत ठेवणं एक प्रकारे हे राज्यकर्त्यांनी त्यांच्या काय कुटील कारस्थानाचा भाग म्हणून त्यांनी परत ते सुरू केलेलं आहे आपण असं म्हणू शकतो. कारण आत्ता आपण सर्व मंडळींनी सांगितलेलंच आहे की राजकीय त्यांच्या एक ह्याचा भाग आहे, तो राजकीय एक डावपेचाचा भाग आहे की कोणत्या समूहाला काय सांगायचं. जसं आपल्याकडे आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कितीतरी वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, OBC आरक्षणाचा प्रश्न आहे किंवा STमध्ये धनगर समाजाला सामावून घेण्याचा एक उगाचच म्हणजे कुठेही तारतम्य किंवा लॉजिकमध्ये न बसणारा मुद्दा आहे. असे प्रश्न उपस्थित करून आणि राजकीय मंडळी त्यांना खतपाणी घालून असे प्रश्न तेवत ठेवताना आपल्याला दिसतात. तर हाही प्रश्न परत एकदा म्हणजे आरक्षण तर द्यायचं नाही परंतु त्या आरक्षणाचं वादळ मात्र सतत उठवत राहायचं आणि त्या वादळाच्या काय त्या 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 परिघामध्ये सर्व समाजांना झुलवत ठेवण्याची ही जी एक राजकीय खेळी आहे त्या खेळीचाच एक भाग आहे. फक्त राज्यकर्त्यांना असं म्हणता येत नाही, म्हणून डायरेक्ट इनडायरेक्टली कदाचित न्यायालयाकडून हे म्हणून घेतलंय की काय असं वाटण्यापर्यंत आपल्याला म्हणजे धाडस केलेलं काय दुराग्रह होणार नाही किंवा असं म्हणता येण्यास एक जागा आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो आहे की ह्यामुळं काय काय होणार आहे. आरक्षण खरंच जर वर्गीकरण झालं तर एका बाजूला आपण असं म्हणू शकतो की असं झालं तर त्यातून काही बिघडणार नाही. म्हणजे आज त्याच्यासाठीचे आपण काही पुरावे बघूया की सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहूया की 1985 पर्यंत एकच महामंडळ होतं.
म्हणजे महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ. पुढच्या काळामध्ये अशी एक मागणी आली की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ हे वेगळं झालं पाहिजे आणि वेगळं आर्थिक महामंडळ ते पण निर्माण केलं गेलं आणि 1985ला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ निर्माण केलं. ते महामंडळ निर्माण केल्यामुळे महात्मा फुले महामंडळावर काही परिणाम झाला का? तर बिलकुल नाही. उलट एक गट जो बजेटमध्ये हिस्सेदार होता तो गट बाजूला गेला आणि त्या त्या गटाला त्यांचे त्यांचे विषय हाताळता येऊ लागले. त्यामुळं असं करणं हे काही एवढं म्हणजे चुकीचं पण नाही आहे. एक नैसर्गिक नियमानुसार आहे. जसं एका कुटुंबात 2 मुलं 4 मुलं किती दिवस राहू शकतात, काही दिवसांनी त्यांना त्यांची वेगळी घरं करावीच लागतात. तेवढं स्वाभाविकपणे हे स्वीकारण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. कारण जोपर्यंत आपण अशा लेवलवर ह्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपण म्हणजे आपली शक्ती आपण ही म्हणजे काय एकसंघ ठेवू शकतो. पण जर आपण असं म्हणलं की नाही नाही ह्यांना द्यायचं नाही किंवा ह्यांना घ्यायचं नाही किंवा अशा पद्धतीचे ह्या कॉन्फ्लिक्ट काय म्हणे इंटरेस्ट ऑफ कॉन्फ्लिक्ट असं आपण जर तेवट ठेवायला लागलो तर मग सचिनजी बगाडेंनी आणि संजय दाभाडेंनी जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत की सद्भाव, समाजातला सद्भाव किंवा त्यांच्यातलं जे काही एक वैचारिक देवाणघेवाण किंवा एक जे काय संवाद आहे तो संवाद परत एकदा म्हणजे नाहीसा होण्याच्या दिशेने जातो. त्यापेक्षा होत असलेल्या गोष्टी स्वीकारणं, आपल्यावर अन्याय होणार नाही याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. की नाही की आपण ते त्यांना का दिलं जातं किंवा वेगळं करायची काय गरज आहे. तर असं न करता आपण जर ज्या घटना घडत आहेत त्या जर आपण घटनेकडे एक सकारात्मक गोष्टीनं पाहण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं की ह्या समाजामध्ये ज्या तेढ निर्माण होण्याचं जे वातावरण राजकीय मंडळींकडनं किंवा प्रस्थापित तशा पद्धतीच्या विचारधारांकडनं केलं जातं त्याला आपण सहजपणे थांबवू शकतो. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने हे जे आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात हे जे एक परिसंवाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या परिसंवादाच्या निमित्तानं आपल्याला या सर्व गोष्टीची चर्चा करता आली, अशा एका व्यासपीठावर हा विषय मांडता आला आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे आणि मलाही या ठिकाणी संधी उपलब्ध झाली आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.